सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ व्हायरल होण्यामागचं कारण म्हणजे अगोदरची पिढी आणि आजची पिढी यातील जो मोमेंट आहे तो इथे नकळत कॅप्चर झालेला आहे. आणि या viral video मध्ये असं काय झालेलं आहे की अनेक लोकांनी हा व्हिडिओ पाहायला गेलेला आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की इथं एक धबधबा दिसत आहे आणि या धबधब्यावरती अनेक कपल्स जे आहेत ते आनंद लुटण्यासाठी आलेले तुम्हाला दिसतील. परंतु या viral video मध्ये एक कपल जे आहे ते फोटो काढताना दिसत आहे. त्याचबरोबर यामध्ये हे कपल जे आहे ते जुन्या पिढीचं दिसत आहे आणि त्यांच्याच पाठीमागे जे कपल आहे ते नव्या पिढीचं आहे असं इथं दर्शवलेलं आहे. आणि त्यानंतर मग हे कपल जुन्या पिढीचं आहे ते अत्यंत खुश आहे, फोटोशूट करत आहेत, फोटो काढून आनंद लुटत आहेत. परंतु जेव्हा मागच्या पती पत्नींना अनेक लोकांनी नोटीस केलं तेव्हा अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केली. यामध्ये ती महिला जी आहे अत्यंत दुःखी दिसत आहे. एवढ्या सुंदर धबधब्यावरती महिला आलेली आहे परंतु ती एवढी दुःखी का आहे असा प्रश्न अनेक नेटकऱ्यांनी उपस्थित केला. आजकालची नवीन पिढी आहे ती एकमेकांना सांभाळून घेत नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये अनेक वादविवाद होत असतात. मग यामधून अशा असंख्य घटना घडत असतात की अक्षरशः प नवरी नवऱ्याला ठार करते किंवा पती जो आहे पत्नीला ठार करतोय, अशा घटना समोर येत आहेत. आणि दुसरं उदाहरण म्हणजे जुनी पिढी, ते म्हणजे हे उदाहरण. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.